नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आहोत इंचनाळ, तालुका गडहिंग्लज या भागामध्ये आणि माझ्यासोबत आहेत प्रयोगशील शेतकरी श्री प्रकाश पवार. आणि आज आम्ही त्यांच्या मिरची प्लॉटमध्ये आलो आहे रिझल्ट बघण्यासाठी आणि खूप सुंदर असा रिझल्ट वेस्टेज ॲग्रीचे प्रोडक्ट्स वापरल्यामुळे आला आहे. तर सर सांगा, तुम्हाला काय वाटलं की आमची ट्रीटमेंट घेण्यासाठी आणि कुठल्या कंडिशनमध्ये तुम्ही ट्रीटमेंट घेतली,
हां, ट्रीटमेंट म्हणजे आमचा पूर्ण एकदम प्लॉट फेलच गेला होता. मग तुम्ही अचानक तुम्ही भेटल्यामुळे, तुमची गाठ घेतल्यामुळं, वेस्टीज ॲग्रोच्या ह्याच्यामुळं आम्हाला समजल्यामुळं तुम्ही आमचा प्लॉट तर काढून दिलेला आहे सर. त्याच्या ॲग्री हुमिक आळवणी, परत agri Nanotech eighty two हे ते आपलं हे केलेलं आहे.
कुठली कुठली खतं वापरली त्याच्यासाठी? वेस्टेज eighty two Nanotech एक चार पाच याला रासायनिक रासायनिकचा डोस वगैरे सुरुवातीला दिलेला आहे फक्त, त्याच्यानंतर रासायनिक डोस वगैरे काय दिलेलं नाही.
फवारणी चार पाच फवारणी गेलेलं आहे. त्याच्यावरती प्लॉट रस्त्याच्या सुरुवातीला दिलेला आहे, त्याच्यानंतर रासायनिक काही नाही.
ओके, काय वाटतंय मिरची पिकाकडे बघून समाधान, म्हणजे पानाची रुंदी वगैरे कशी वाटते?
हां हां, पानाची रुंदी एक नंबर झालेला आहे. आता जरा प्लॉट झालेला आहे. आम्ही प्लॉट काढायच्या नादात होतो.
प्लॉट काढून मित्रांनो लागवण करण्याच्या नादात होते आणि आज प्लॉट खूप सुंदर असा आलेला आहे.
हां
कुठल्याही प्रकारची मिरची जर लागलेली असेल तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशा मिरच्या लागलेल्या आहेत. इथं साहेब हे दाखवा, तिकडच्या मिरची दाखवा, तिथली मिरची दाखवा. मिरचीची साईज सुद्धा खूप सुंदर आहे. अशी मिरची साईज बघू शकता, अगदी एक एवढ्या लांबीची मिरची आहे आणि मिरचीचा टवटवीतपणा सुद्धा खूप सुंदर आहे. कुठल्याही पिकाचं पान जर बघितलं तर खूप सुंदर पान सुद्धा तुम्हाला, पानाची रुंदी सुद्धा इथे दाखवा, पानाची रुंदी वगैरे दाखवा सर इथे खाली. शेतकरी मित्रांना काय सल्ला देणार, आमचे प्रोडक्ट्स वापरायला पाहिजेत का नको?
सर, हां, वापरायला पाहिजे की.
हा, काय सांगणार?
हां, सांगणार की हो. एक वेस्टीजमुळं आमचा भरपूर फायदा झाला. त्याच्यामुळे शेतकऱ्यासनी तुम्ही जास्त शेतकरी तुमच्याबद्दल आणून सोडणार, चांगलं व्हावं.
आता ॲव्हरेज ॲव्हरेज किती टन माल मिळेल ह्याच्यामध्ये?
हा, आमचा दहा टन निघाला असा तर गॅरंटी.
दहा टन.
दहा
आता हा पहिला तोडा आहे, ह्या पहिला तोडाला तरी साधारण किती टन जाईल?
टन, दीड टन निघणार की निघणार.
दीड टन निघणार. तर मित्रांनो बघा, आज तुम्ही खुश आहात वापरून प्रोडक्ट आमचे?
हाय हाय, प्रोडक्शन वापरून खुश आहे सर, आनंद आहे.
हा, आनंदी आहे. अनिल ॲग्रोची ट्रीटमेंट आणि वेस्टेज ॲग्रोचे प्रोडक्ट्स नेहमी वापरा मित्रांनो. आणि आज आम्ही तुम्हालाही कमी खर्चामध्ये एकात्मिक खत नियोजन पद्धतीनं शेतकऱ्यांना आम्ही मार्गदर्शन करतोय. एकात्मिक खत नियोजन पद्धतीचा जर वापर केला तर रासायनिक सोबतच आपला जैविकचा जर वापर केला तर तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन येऊ शकतंय. आणि इथंच व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया, इथंच थांबूया. धन्यवाद.